नमस्कार. भूमी ही आता सारखा विचार करत असते की माझ्याकडे क्षितिजा कधी येईल, क्षितिजाला आता मला भेटलं पाहिजे असा विचार करत भूमी घराबाहेर पडते. भूमी घराबाहेर पडलेली असते आणि काही अंतर गेल्यानंतर भूमीला दिसतं की अमोली ही रस्त्याने चाललेली आहे आणि तिच्यासोबत क्षितिजासुद्धा आहे. भूमीला आता आनंद होतो. भूमी म्हणते, वाव, माझी क्षितिजा आता माझ्याजवळ येणार. असं बोलून भूमी आता अमोलीच्या पाठोपाठ जाते आणि अमोलीला थांबवते आणि अमोलीच्या हातातना क्षितिजाला खेचून घेते. आता क्षितिजाला भूमीने खेचून घेतलेलं असतं. ते बघून अमोलीला खूप राग येतो. अमोली लगेच भूमीकडून क्षितिजाला खेचून घेते आणि म्हणते, काय करतेस तू? ही माझी मुलगी आहे आणि माझ्या मुलीला सारखं सारखं का घ्यायला येतेस तू? एवढं का तिच्या मागे लागली आहेस? त्यावेळी भूमी म्हणते, काय काय बोललीस तू? ही तुझी मुलगी आहे? अगं काहीतरी भ्रम पाळू नकोस, ही तुझी मुलगी नाही आहे, ही माझीच मुलगी आहे. त्यावर अमोली म्हणते, हे भूमी, एक दोनदा दिलं म्हणजे असं समजू नका ही तुझी आहे. आता ही तुझी मुलगी नाही आहे, ही माझीच आहे. त्यावेळी भूमी म्हणते, असं कसं नाही आहे? ही माझी मुलगी आहे आणि मी तिला घेणारच. त्यावर अमोलीला राग येतो. अमोली ही आता भूमीला ढकलून देते आणि म्हणते, एक गोष्ट लक्षात घे, इथना लांब हो आणि इथना चालते हो. आणि आता भूमीला म्हणते, एक गोष्ट लक्षात घे, माझ्या आणि माझ्या मुलीच्या जवळसुद्धा तू यायचं नाही, माझ्या मुलीकडे ढुंकूनसुद्धा बघू नकोस, ते मला अजिबात चालणार नाही. तुझं जे काही वागणं आहे ना ते थोडं विचित्र आहे, तुझ्या लक्षात येतं आहे का? आणि आता अमोली रागारागात भूमीकडे बघत असते. भूमी आता रागावलेली असते. भूमी म्हणते, एक गोष्ट लक्षात घे, ही मुलगी माझी आहे आणि माझ्या मुलीला मी काहीही करून मिळवणारच. आता अमोली आणखी चिडलेली असते. त्यावेळी भूमी खूपच रागावलेली असते आणि म्हणते, काय शहाणपणा करतेस काय? असं बोलून भूमी आता पुढे येते आणि अमोलीचं थोबाड फोडते आणि म्हणते, एक गोष्ट लक्षात घे, आता मी हिला कायद्याने मिळवणार. हे ऐकल्यावर अमोलीला धक्का बसलेला असतो. अमोली आता भूमीवर धावून जाणार असते. तेवढ्यात तिकडनं पारितोष येतो. पारितोष येतो आणि बघतो तर काय, भूमी आणि अबोलीची मस्ती चाललेली असते. आता पारितोष येऊन अमोलीला पकडतो आणि म्हणतो, शांत अमोली शांत. त्यावर पारितोष म्हणतो आणि लगेच भूमी ही पारितोषकडे बघत असते. त्यावेळी अमोली म्हणते, काय बोलतोस पारितोष? अरे पारितोष, तुझ्या लक्षात येतं का, आपल्या मुलीला ही खेचून घेते आणि म्हणते तिची मुलगी आहे, कसं शक्य आहे ते? ही आपली आहे ना क्षितिजा? त्यावेळी पारितोष म्हणतो, होय आपलीच आहे. त्यावेळी आता भूमी म्हणते, नाही नाही पारितोष, एक गोष्ट लक्षात घे, ही मुलगी माझी आहे. आता पारितोष हा भूमीकडे बघत असतो. आता पारितोष भूमीला काही बोलणार तेवढ्यात तिकडनं आकाश येतो. आकाश म्हणतो, भूमी काय झालं, काय झालं, अगं तुम्ही भांडताय का अशा? त्यावर भूमी म्हणते, बघ ना आकाश, क्षितिजा आपली मुलगी आहे ना.
मग ही अमोली मला तिच्या जवळसुद्धा जाऊन देत नाही. अरे तिला आता आपण कायद्याने घेऊन जायचं आणि ह्या दोघांना धडा शिकवायचा. त्यावेळी पारितोषलासुद्धा धक्का बसलेला असतो की भूमी नेमकं काय बोलते. पारितोषला मोठा प्रश्न पडलेला असतो, भूमी जे बोलते ते सत्य आहे की भूमीला वेड लागलेला आहे. आता भूमी आता पारितोषसोबत आणि अमोलीसोबत काय वागेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.